भगुना नंतर धुयाचं का? नाही, ठीक आहे, धुता ना, धुता ना, ठीक आहे. भगुना आतून धुता का बाहेरून? दोन्ही बाजून धुता. मीच म्हणतो ना, दोन्ही बाजून धुता. ऐका, भगुन बाहेरच्या बाजून जरी तुम्ही नाही धुतलं तरी चालत. चहा करताना नाही धुतलं तरी चालत, पण आतला भाग मात्र धुवावंच लागल. काय करावं लागल? धुवावंच लागल. ऐका, माधव महाराजांना रोज आंघोळ केली तर चालत. तुम्हाला बारा दिवस जरी आंघोळ नाही घडली तर मायाकून चालत, पण आतलू आतून आहे ना तुमचं, आतून, बाहेरून धुवू नका, आतून आहे ना. परमेश्वराला जर जागा द्यायची असेल, शांती राखायची असेल, जगाचा ब्रह्मरूप जग पाहायचं असेल, ते माईक आहे ना, माईक, माईक पदार्थ म्हणतात त्याला, ते जायचे ते. आता काय झालं होतं आपलं? आता तुकोबारायाकडे जातो. मी नाही म्हणलो तुम्हाला महाराज, अंतकरण निर्मळ करा हे मी नाही म्हणलो, तुकोबाराय म्हणले. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे आ, येऊनी गोपाळ राहे
तुका म्हणे
तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, तुका म्हणे करावे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. दादा का सांगितलं मी तुम्हाला, आंघोळ दोन दिवस नका करू, चित्त मात्र निर्मळ करा, निर्मळ करा. हे महाराजाचे फार माफके. मग माझी महिला असो पुरुष असो. आता ऐका, संसारात तत्व लागतंय. संसारात संसारिक आहेत ना तुम्ही, ठीक आहे. जर ज्याच्या संसारामध्ये तत्व नाही त्याचा संसार धड नाही, विचारच नाही त्याच्या संसारात. माऊली बोलले, ज्याच्या भजनात तत्व नाही, ज्याच्या कीर्तनात तत्व नाही, ज्याच्या वारीत तत्व नाही, ज्याच्या सप्त्यात तत्व नाही, ज्याच्या अन्नदानात तत्व नाही, ती योग्य नाही. एक तत्व नाम. मी बोललो मी बोललो मी सांगितलं, माऊली बोलले. नामचिंतन घेताना तुम्ही तत्वाने घे, हार्मोनियम तत्वाने वाजव, मृदंग तत्वाने वाजव, कीर्तन तत्वाने कर, वारी तत्वाने कर, संसार तत्वाने कर. तत्व नसेल जीवनात सक्सेस नाही तुम्ही. मी तुम्हाला एवढं सांगण्यासाठी आलो, जीवनात सक्सेस नाही दादा, नाही. अरे दुसऱ्याचं दुःख पाहिल्याबरोबर ज्याच्या डोळ्याला सहन नाही झालं, खळ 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 लोकांचा बेकारपणा पाहून डोळ्याला ज्याच्या पाणी येते, दुःखावे अनेकाच्या दुःखे. दुसऱ्याचं दुःख पाहून जरा जरा दया करा रे राजा, दया येऊ दे रे माय बाप हो. पण माणसाला एक सवय लागली, त्याच्यापेक्षा एक फूट उंच गेलं पाहिजे, त्याचं खाली राहिलं पाहिजे. जीवनात उरफाटी सवय लागल्यामुळे आपल्याला घातक झाला, घात झाला, घात झाला, आपल्या जन्म घेतल्याचा घात झाला रे दादा. विठ्ठल विठ्ठल. ऐका, तुम्हाला गोरेपणा चांगला वाटते का काळेपणा? तुम्ही सांगा ना, तुम्हाला आवडते काय? काळा पदार्थ आवडते का गोर? कोणी सांगेना महाराज, हे सांगत बी नाही. जिथे जावं तिथे रूप पाहता, रूप बरोबर आहे, रूप पाहता ना. खरं सांगा, जगामध्ये सर्वापेक्षा श्रेष्ठ रूप असेल ते सावळं काळ. गोर हे रूप आवडत नाही. एक तुम्हाला गाणं माहिती आहे महाराज, फार तुमच्या बालपणामध्ये गाणं निघालं होतं आणि तुकोबारायानं पण एक अभंगाची रचना केली. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाव वचन, जने तू सोडसे नारायण, नास जीवपण भवरोग, दिले इंद्रिय माझा बाबा तुम्ही पण ऐकलेले हे गाणं ते. अरे नाक डोळे छान, पा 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 कसं वाजवलं अहो मनावच लागलं नाही का त्याला. आता काय गाणे म्हणत बसू मी तो होय. इतक्या स्पीडनं वाजवलं महाराज, त्याला वाटलं म्हणूनच दाखवा महाराजांना. पुढचं काय हो येतं का नाही? मी तर पुढचं म्हणू शकत नाही, तुम्हाला म्हणू ना ते गाणं आहे हे बरं का, यायला पाठ नाही ते. शानदार आहे. दिले इंद्रियात पाय कान, सावळे सुंदर रूप विटेवरी. काय देव आवडतो आपल्याला, किती देव आवडतो आपल्याला. आणि बहात आता तर सोडून द्या हो, बहात्तर गावाला एखादा मुलगा ते स्वरूप पाहण्यासाठी किती घरी हिंडला त्यालाच माहीत. काय पाहण्यासाठी? रूप पाहण्यासाठी. खरं सांगू, हे रूप जर त्या काळात न्याहाळले नसते, न्याहाळले नसते तर या कलियुगामध्ये संन्यास घेण्याचा योग आला नसता. महाराज मला आम्हालाच फोन आहे, तुम्हाला सांगू चाळीस पंचेचाळीस छेचाळीस अठ्ठेचाळीस पर्यंत वय झाले लेकराचे, पण मुलगी अजिबात भेटना. मी सांगू तुम्हाला, तुम्हाला एखाद्या संन्यास आश्रमावर निश्चितच जाण्याची वेळ येणार आहे. कशामुळे येणार आहे? फक्त तुम्ही रूप न्याहाळलं, त्याचा दोष आपल्याला लागला, ते आज भोगावं लागायला. विठ्ठल दोषा झाली घे घे मारी. हो, सर्व दिशाला दोष झाला, दोष झाला. ऐका दादा, आता साधूचे लक्षण तुम्हाला सांगायचे. संत श्री ज्ञानेश्वर महाराज कैवल्य साम्राज्य ज्ञान चक्रवर्ती शब्द ऐका महाराज, कोणता म्हणलो मी? हो, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नुसते म्हणत जाऊ नका. कैवल्य साम्राज्य ज्ञान चक्रवर्ती ते काय बोलले ते तुम्ही ध्यानात ठेवा. ऐका दादा, काय गोड शब्द आहे. जे जे भेटे भूत भूतनाम माणसं माणसं भूतनाम माणसं. ते म्हणले का टिळे टिळे लावणार भेटावं, माळकरी भेटावं, शेतकरी भेटावं, कर्मचारी भेटावं, पदाधिकारी भेटावे. शब्द निघाला का? ऐका ऐका दादा, काय महावाक्य येतो. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत भगवंत. महाराज म्हणजे तुम्हाला ज्याची भेट झाली ना दादा, ज्याची भेट झाली त्याला देव मान देव. असे किती लक्षणाचे माणसं निघतील असे. जर आपण जर विचार केला या तालुक्यात जर आपण हिंडू लागलो असे माणसं शोधायला तर किती निघतील हो? किती निघतील? नाही दादा, नाही निघणार. ऐका दादा, एकच असा विरार निघाला, त्या अलंकापुरामध्ये जाऊन राहिला. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हा भक्ती योग निश्चित जाण माझा. आणि नाथ महाराज म्हणले, देवा दादा काका साधू म्हणावे आयशी. कैशिया आयसिया हो कैसिया आयसिया. सर्व जगातले जे जे पुढे समोर येतील ना त्याला देव मानणारे एकनाथ महाराज. विठ्ठल. ऐका, आपल्या हळेगावामध्ये माऊलीचं पारायण आहे का? आहे एक मुद्दा. दुसरा भागवत आहे का? नाही ना. दुसरं काय आहे? हा, किष्किंधा कांड आहे, म्हणजे रामायण चालू आहे. ऐका, आता हनुमानजीचं एक तुम्हाला वर्णन सांगतो, तर मला पुढे जायचे. मी दररोज मी सांगत असतो. काल नवमी झाली, काल नवमी झाली, राजा दशरथाचं दुःख सांगितलं, प्रभू रामचंद्र वनामध्ये हिंडले आणि नवमीचा दिवस तुम्हाला आम्हाला इतका भाग्यवान आला आणि ते तुमच्या अखंड हरिनाम सप्त्यात सापडला. तुम्ही हळेगावकर म्हणजे भाग्यवानच आहेत. विठ्ठल विठ्ठल. आता हनुमानजीने लंकेला जाऊन नीती विचारली. नीती कळाली ना? काही काय माणसं म्हणतात, ए बाळा जगरे, पण काही नीती न जग. बाप लेकराला शिकवते, सण होत नाही महाराज, सण होत नाही. लेकरू चुकू लागलं ना, अरे जरा नीतीनं वागरे पोरा, घरात जाऊन शिकवते. ऐका नीती. हनुमानजीची रामप्रभूची भेट झाली. सीता सीता चोरी गेली. कोण चोरी गेली? सीतामाय चोरी गेली. विचार करू लागले. विचार करीत असताना म्हणू लागले, गेली पण सापडेल कुठं? सापडेल पण जाणार कोण?
आता फार किती गण शब्द बघा, सापडेल पण पाहणारे लागतील ना, नाही का नाही? ठीक आहे. मग सीता जवळपास नाही, आपल्याला निरोप मिळाला. निरोप मिळाला, पक्षाने दिला, पक्षाने निरोप दिला, या मार्गानं सीताई चोरी गेल्या. ठीक आहे, मी अडवण्याचे प्रयत्न केले पण माझी ताकद कमी पडली. विठ्ठल विठ्ठल. पण सर्वांनी सर्वांनी निवड केली. हा, हनुमानजी जातील, बोलवा, बोलवलं. हनुमानजी जाता जाईन ना, ओळख आहे नाही, संगती झाली होती, ठीक आहे, तरी सीतामाईची ओळख नाही आहे ना. हनुमानजीने सांगितलं मी आई साहेबाचं शरीर ओळखू शकत नाही, पण हनुमानजीने सांगितलं आई साहेबाचे चरण मात्र ओळखले शरीरात. वा चरण, अरे मारुती तुला चरण का माहीत झाले? प्रभू मी फक्त तिचं दर्शन घेत असताना पायातले जोडवे आणि तिचे बोट एवढेच मला माहित आहेत, बाकी काही माहित नाही. सांगा दादा, निश्चित सांगायला ओळखीशील ना? निश्चित ओळखील. निघाले, गदा खांद्यावर टाकले, निघाले. काय बुद्धी मारुती राहायची. पण म्हणला मी लंकेला गेलो, राक्षस मोठे, मला जर मारून टाकलं तर इकडे प्रभूला कोण येऊन सांगेल, कोण येऊन सांगेल? बरोबर आहे ना, चूक तर काय नाही ना, बरोबर आहे. पण बुद्धीनं काम केलं. हनुमानजी म्हणले माझं मरण कोण लिहितंय? तुमच्या इकडे कोण लिहिते मरण, जन्म मरण? हा एक बोल ना. हा, सटवी लिहिते म्हणून, सटवी पाच दिवसाला सटवी जन्म मरण लिहिती. मारुतीला माहिती मिळालं, मारुतीने गदा फिरवली, खांद्यावर घेतली, नीट सटवीच्या घरी. सटवीला वाटलं मी तर काय अपराध केला नाही, हे गदाच घेऊन आलाय. बाहेर आले, हनुमान इकडे कसे आले? नाही आई साहेब, तुमच्याशी काम आहे. बरं या लगेच. काय काम आहे मारुतीला? आई माझं मरण कोणाच्या हाती सांगशील? लगेच पुस्तक काढलं. मारुती तुला मृत्यू लोकामध्ये मारणारा कोणीही जन्माला नाही आणि तुला मरणही नाही. हा तू जन्माला तास आला, एवढा आनंद वाटला, आता मी मरणार नाही, मला कोणी मारणार नाही, आणि ज्या ज्याने सीता नेली त्याला जिवंत ठेवणार नाही.
कोणा काम केले? सटवीनं सांगितलं ताकद मिळाली, ताकद मिळाली, लगेच करले, पण पुढे गेले. रावणाला मारतो म्हणलो, पण रावणाचं मरण कोणाच्या हातात आहे? पुन्हा परत करले. आणि आई साहेब अजून एक निरोप देता काय, रावणाला कोण मारणार आहे? सांगितलं अरे मारुती, तुझ्यानं रावण मरणारा नाही. रावणाला मारण्यासाठी नवमीच्या दिवशी आयोनी संभव प्रगटले राघव. अरे प्रभू रामचंद्र जन्माला आलेला आहे आणि त्याला मारण्यासाठी जे वनात हिंडत आहे. दुसरा एक मुद्दा, काही काहीने उपकार केले, रामाला जर वनात पाठवलं नसतं तर शिवलिंग तयार झाले नसते. विठ्ठल त्याला मारल्या एवढा आनंद वाटला. आनंद वाटल्यानंतर हनुमंत म्हणले मारलं तर नाही पण निरोप घेऊन येतो. गेले लंकेमध्ये, आई साहेबाची भेट घेतली. लय तातडीने सांगतो महाराज, तुम्ही टाइमही कमी दिला, साडेआठ ते साडेदहा नाही का? किती दिला होता महाराज? आपण ऐकू लागलो ना आपण. हा, त्याच्या शब्दाचा अपमान करणं आपल्या बरोबर नाही. सुरुवात करायचा साडेदहाला आणि सोडायचं कितीला? केव्हा सुरू करा. विठ्ठल विठ्ठल. कीर्तनात एवढा आनंद आहे दादा, कीर्तनात आपलं भलं होतंय, कीर्तनात आपलं चांगलं होतंय, कीर्तनात आपलं जन्म मरण चुकत आहे. अजून काय म्हणतो?
कीर्तन कीर्तन
हो अंग हरिरूप. कीर्तन चांगलं आहे म्हणले आणि आपलं शरीर हरीच. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी. कीर्तनात नाचा, पण ज्ञानदीप ज्ञानाचा दिवा जगात लावा. माणसं घरातच दिवा ज्ञानाचा लावायत नाही तर जगात कवा लावतील? जगात ज्ञानाचा दिवा लावा, माऊलीचं म्हणणं आहे. म्हणून नाचो कीर्तनाचे, देवाचं भजन करत करता ऐका दादा, अन्न खाता, तूप खाता, काय काय खाता तरी देव नाही कळाला, देव नाही कळाला. आता ऐका, अरे ज्यानं रानातला पाला खाऊन प्रभू रामचंद्र जोडला. काय जोडला महाराज? देव सखा केला. पानाचे झाडाचे पानं खाऊन देव सखा केला. अन्न खाऊन देव सखा होत नाही, नाही नाही होत नाही. का? बुद्धी काम करत नाही. विठ्ठल विठ्ठल. ऐका माऊली, पारायण करीजा, पारायण बरं का, करीजा माऊलीचं पारायण. अहो राणीवेच्या पाले खायरा, नेमान्य करविले लंकेश्वरा. राम जोडला पाला खाऊन, रावणाचा नाश केला पाला खाऊन. ही ताकद बुद्धीत आहे. गेले लंकेमध्ये, सीतामाईला भेटले. भेटल्याच्या नंतर चर्चा झाली, पण त्या झाडाला फळं पाहिले. कोण? मारुतीरायानं. लय चांगले फळं दिसले. म्हणले आई साहेब भूक लागली. पाहून भूक लागली होती, खरी नव्हती लागली, पाहून भूक लागली. आई साहेब भूक लागली. आणि मारुती भूक लागली, पण मालकी नाही रे आपली. काय नीती असेल, मालकी नाही रे आपली, राक्षस आहेत, मालकी रावणाची आहे, पण मला भूक लागली ना. आणि मारुती भूक लागली, ठीक आहे, भूक लागल्यावर भूक भागवू नये. एक कर ना बाळा, काय आहे? खाली पडलेले फळ खा, वरच्याला हात लावू नको. आज्ञा ऐका माय, आज्ञा घेतली, हात वरच्याला लावायचा नाही. शेपूट लावायला काय घोरे, आलं का तुमच्या लक्षात? हात लावायचा नाही. एखाद्या माणसाला सांगितलं ना, आमच्या तुकोबाराला सांगितलं होतं, आ शेत राख पाखरू सांभाळ. तुकोबाराय म्हणला काय हरकत नाही, सांभाळतो. आज दुसऱ्याच्या पण वावरातले सांभाळतो, तिकडून इकडे हाकाले जाऊन. इकडे काय सांगितलं होतं? पाखर सांभाळ, निगराणी ठेव त्याच्यावर, चांगली निगराणी ठेव. काय करावं लागेल म्हणला निगराणी? आता ज्वारीत आयतीच खायला आहे, येळणे आणून बांधतो पाणी पिया. आता येळण्याला अन्नदान खाय मिळाला, पाखरं कमी आले. एखाद्या माणसाला सांगितलं ना, बाबा मी बाहेरून येतो, सको लक्ष ठेव जरा इकडं. लक्ष ठेवलं, तिकडून आलं, मांजरान दूध पिलं, कुत्रीन दूध पिलं. ती म्हणजे काय ग, तुला सांगितलं होतं ना लक्ष ठेव, मी का ठेवलं नाही का म्हणली? काय लक्ष त्या ठेवलंय? मांजरानं दूध पिले, कुत्रीनं दूध पिले, हान कोवा म्हणली. शब्द शब्द ऐका ना, हान म्हणली का ती? नाही. लक्ष ठेव, खरं लक्ष ठेवलं. ऐका, फळ हात लावायचा नाही, शेपटीनं पाडायला काही हरकत नाही. लगेच शेपूट लावली मारुतीनं, झाड हलवले, उपटले, खाली टाकले, खाऊ लागले. राक्षस धावत आले, मार दिला. रावणाला जाऊन सांगितलं, रावण गदा घेऊन निघाले, माकड आमच्या अशोकवनाचा नाश करते. रावण निघाला, मेघनाथ नावाचा मुलगा म्हणला, थांबा बाबा, मी मेघनाथ हे तुमचे लेकरू आहे. राजा निघते मारायला माकडाला, मी आणतो पकडून त्याला. मेघनाथ नावाचा मान मुलगा हनुमानजीकडे आला. हनुमानजीकडे आल्याच्या नंतर शिवा देऊ लागला, का रे माकडा? मारुतीराया पाहू लागला, मुंडका हलवायला खाऊ लागला. का रे माकडा, उद्ध्वस्त करून टाकले. म्हणला भूक लागली होती. अरे ऐक, आमच्या लंकेमध्ये एक नीती आहे. कुठली नीती सांगायला होता ऐका, आमच्या शब्द बर का, आमच्या लंकेमध्ये एक नीती आहे. म्हणजे काय नीती आहे? न विचारता चोरी करणे. म्हणजे मारुतीरायाने विचारलं नव्हतं, यांना पहिली शिक्षा आहे. मारुतीरायाला खूपच आनंद वाटला, यायला न विचारता चोरी केली मी, मात्र मला शिक्षा लावणार, म्हणजे आनंद आहे. कुठली कुठली नीती आहे? आमच्या लंकेची आहे. मारुतीराय हसले, म्हणे तुला एक विचारू का रे? म्हणे विचार. माकडा तू मला काय विचारणार? माकडा बोलू लागले. मेघनाथ दोन तीन वेळा म्हणले विचारू, म्हणे विचार, विचारू विचार, जरा जवळ ये. हनुमानजींना जरा जवळ बोलवलं, शेपूट कुणाला असो जवळ ये, विचारू म्हणला विचार. काय नीती आहे? आमच्या लंकेमध्ये न विचारता चोरी करतात यांना पहिली शिक्षा आहे. हे तुमच्या लंकेचा नियम आहे का? म्हणे हो. त्या बापानं रामाची सीता आणली तेव्हा विचारलं कोणाला?
डोक्यावरून गेले का तुमचा माझा शब्द? विचारलं कोणाला सांग. मग त्या बापाला काय शिक्षा लावली? त्या लंकेत नाही महिना दातच वाढून टाकेल म्हणला. एक जिवंत ठेवत नव्हतं. नीती सांगायला का मला? त्या इथं न विचारता चोरी करण्याची नीती आहे आणि ती नीती मला शिकवायला स्वतः माणसं चोर राहतात आणि लोकांना नीती शिकवतात, कळत नाही. हेच फक्त बुद्धी अवघड आहे. विठ्ठल विठ्ठल. आमच्या भागाला एखादी बाई पण असते, अगं मालकाला असं बोलू नये, मालकाला आमगळ बोलू नये, तसं बोलू नये, आणि बहात्तर वेळा बोलती सांगणारी, बहात्तर वेळा, आणि दुसऱ्याला शिकवती. मग काम कोण करत नाही? बुद्धी. विनोद म्हणून सांगत नाही, विनोद म्हणून सांगत नाही. आणि खरं सांगू दादा, खरं सांगू, तुम्ही कोणालाच भेट नाही, पण तिला भेटल्याशिवाय राहत.